जय शिवराय. आपण गेले 2-3 दिवस पाहत आहे, खंडू उर्फ ajay baraskar यांनी जरांगे पाटलांविरोधात एकदम खालच्या लेवलला जाऊन खोटे स्टेटमेंट दिलेले आहे. आता जर आपण हे सगळ्या घटनेची पार्श्वभूमी पाहिली तर हा ajay baraskar हा राहणारा नगर शहरातला आहे. हा बऱ्याच वेळा आपल्या काही मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनात सहभागी झाला होता. हा सहभागी फक्त याच्यासाठी झाला होता का इथल्या खबरा काढायच्या आणि त्याचे जो कोण मालक लोक असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. आता या सर्व कारणांमुळे आम्हाला त्याची ते सगळं तो जे काही वागतोय आणि आमचं आंदोलन फोडण्याचा प्रयत्न करतोय, या कारणांमुळे आम्ही त्याला इथून यायला बंदी केली होती आणि आमच्या आंदोलनातून त्याची हकलपट्टी केली होती. याचे रिपोर्ट आम्ही वारंवार जरांगे पाटलांपर्यंत पोहोचवलेले होते. हा दरवेळेस आंदोलनात आला का याचा सगळ्यात मोठा मुद्दा असा होता का जरांगे पाटलांना आंदोलनाला विरोध करायचा का जरांगे पाटील सगळ्या मराठा नेत्यांना विरोध करू राहिले. जर मराठा नेता संपला तर आपण सगळेजण पैसे कसे कमवणार? या मराठा नेत्यांमुळं आज आपला रोजगार चालू आहे, कुठं ना कुठं पैसा भेटतोय. जर हे मराठा नेत्यांच्या विरोधात जरांगे पाटलांनी आंदोलन थांबवलं नाही तर हे मराठा कार्यकर्त्यांमध्ये बेरोजगारी, या कारणांमुळं तो आमच्या जरांगे पाटलांच्या नगरच्या आंदोलनातून सर्व मुलांना फितवत असे आणि त्यांना आंदोलनापासून परावृत्त होण्यासाठी तो मुलांची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करत होता. पण या मानसिकतेला कोणी बळी पडलं नाही. जेव्हा आमच्या निदर्शनास ह्या गोष्टी आल्या, ओबीसीतून आरक्षणाला सुद्धा तो विरोध करायचा, मराठा नेत्यांच्या आंदोलनाला सुद्धा हा मराठा नेत्यांच्या विरुद्धच्या आंदोलनाला विरोध करायचा. हा जेव्हा माईकवर बोलायचा तेव्हा त्याचं रूप वेगळं असायचं आणि जेव्हा हा माईक सोडून खाजगीत बोलायचा तेव्हा त्याचा चेहरा वेगळाच असायचा. ॲक्टिंगमध्ये खरं तर ऑस्कर पुरस्कार याला द्यायला पाहिजे, कारण माईकवर बोलताना हा असं दाखवतो याला मराठा समाजासाठी खूप तळमळ आहे आणि मराठा समाजासाठी काम करण्याची खूप इच्छा आहे. आपण याचे सगळे आंदोलन सगळी बाईट पाहिली तर त्याच्या मागं उभे असणारे 5 जणांचं मी तो नाव सांगू नाही शकत. हा फक्त जिथं आंदोलन चालू आहे तिथं जाणार, माईक घेणार आणि स्वतःची पोळी भाजणार, त्या पोळीच्या जीवावर तो बाहेर ब्लॅकमेलिंग, खंडण्या वगैरे हे जे काम असेल ते ते करत राहणार. गोलेगाव गावातून सुद्धा जो तिथं राहतो तिथं सुद्धा त्याचं आजपर्यंत एकही कीर्तन झाले नाही. नगर शहरात सुद्धा त्याचं कधी कीर्तन झालेलं नाही, कारण इथं नगर शहरात त्याला जनसामान्य लोकांमध्ये काही एक किंमत नाही. आता त्याचा पुढचा मुद्दा राहिला, मी पाटलांच्या टीममध्ये होतो. हा खूप वेळा तिने ओरडू ओरडू सांगितलं तर मी पाटलांच्या टीममध्ये होतो आणि पाटलांच्या टीममध्ये काम करत होतो. तर हा पाटलांच्याही टीममध्ये नव्हता, नगरच्याही टीममध्ये नव्हता. जर हा पाटलांच्या टीममध्ये असता तर ज्या दिवशी पाटलांनी त्याची हकलपट्टी केली स्टेजवरून तेव्हा तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये तो 10 वेळा सांगतोय मी ajay baraskar इथून आलोय, मी ajay baraskar तिथून आलोय, हे त्याला सांगावं लागलं. जर पाटलांच्या टीममध्ये असतं तर त्याला ही ओळख द्यावं लागली नसती ना, तर पाटील त्याला ओळखत असते. पाटील त्याला एवढेच ओळखते जेवढे आम्ही नगरच्या मराठा क्रांती मोर्चाने पाटलांना त्याची जी निरोप पोहोचवलेला आहे का हा गद्दार आहे, हा आपल्या इथं फोडाफोडी करतोय, आंदोलन फोडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही पूर्ण आंदोलनाची प्रक्रिया पाहिली तर अजय उर्फ खंड्या बारस्कर हा पूर्ण आंदोलनात कोणत्याच प्रक्रियेत नाही. आम्ही त्याला प्रक्रियेत सामावूनही घेतलेलं नाही, कारण याचं पूर्वापार इतिहास आहे, फक्त जायचं स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थपोटी फोडाफोडी करायची. जेव्हा आदिलशाही मुघल सैन्य बी महाराष्ट्रात स्वराज्यावर चालून येत होते तेव्हा सगळेच मराठी एकनिष्ठ नव्हते. काही मराठी वतनाच्या लाभेपोटी किंवा अजून काही लाभेपोटी हे आदिलशाह मुघलांच्या सैन्याला विकले जायचे. त्यातीलच हा एक अजय उर्फ खंड्या आहे. हा आत्ता हा मराठ्यांच्या आंदोलन फोडण्यासाठी सरकारला विकलेला गेलेला हा खूप मोठा प्राणी. याची नगरच्या न्यूज चॅनलला एक ओळीची बातमी कधी लागत नाही. आज याची बातमी आपण पाहिलं तर अर्धा अर्धा एक एक तासाचा हा लाईव्ह घेतोय. हा कोणत्या बेसवर लाईव्ह घेतोय? हा इतका मोठा सुद्धा नाही. मग याचं लाईव्ह दाखवणे मागं कोणती छुपी ताकद काम करते आणि याला असं कोणता मोठा फायदा आला का ज्यातून लाईव्ह घेतोय. आणि आत्ताच काही दिवसापूर्वी 3-4 दिवसापूर्वी हा विमानात किंवा हेलिकॉप्टरमध्ये मोठ्या नेत्यांसोबत फिरून आलेले आहे असं त्याच्या गावातून लोकांकडून समजतंय. तर याची शहानिशा आपण केली पाहिजे का ह्या 3-4 दिवसात नेमके काय घडामोडी घडल्या. आणि हा जर मराठा समाजासाठी इतकी तळतळ करत होता, याच्या म्हणण्यानुसार याला मराठा समाजाचं चांगलं करायचं, जर याला पाटलांचे मुद्दे पटले नाही तर यांनी मराठा समाजासाठी एक स्वतंत्र आंदोलन चालू करायचं होतं. पाटील 10 दिवस उपोषणाला बसले, त्यांनी 20 दिवस उपोषणाला बसायचं होतं आणि मराठा समाजासाठीची याची एकनिष्ठता यांनी सिद्ध करायची होती. परंतु यांनी असं काही केलेलं नाही. आपण जर याचे सगळे बाईट आणि व्हिडिओ पाहिले ते सगळे ओबीसी समाजाच्या पेजवरून पब्लिश होऊ राहिलेले बहुतांशी व्हिडिओ. तर माझी ओबीसी बांधवांना पण हात जोडून विनंती आहे, हा गद्दार खंडू अजय हा जर मराठ्यांचा नाही झाला तर ओबीसींचा होणार आहे का? ह्यो स्वतःच्या काही स्वार्थासाठी, काही स्वतःच्या मतलबासाठी हा फुटला आणि मराठ्यांच्या विरोधात गेला तर ओबीसी समाजाचा कधी होणार आहे? हा कोणाचाच होऊ शकत नाही. गद्दार लोक हे कोणाचेच होऊ शकत नाही. आपले ओबीसी समाजाचे आपले वाद नाही, हे तात्विक वाद आहे. आज न उद्या आरक्षणाचा निकाल मिटणार आहे, त्यानंतर ओबीसी मराठा सगळे भाऊभाऊचे एकत्र राहणार आहे. परंतु गद्दारांना ज्यांनी शरण दिली हे इतिहासात कधीच पुसले जाणार नाही आणि गद्दार लोकांचा शिक्काही कधी पुसला जाणार नाही. हा गद्दार कोणाचा होऊ सुद्धा शकत नाही. तर माझी मीडियाच्या वतीने या खंडूला अजयाला हे का तू मराठ्यांसाठी आंदोलन का नाही करायचं? तू मराठा चळवळीत काम करत होता ना, तर मग तिकडे फुटून गेल्यावर तू फक्त पाटलांच्या विरोधात बडबड करतोय, तू मराठ्यांच्या विरोधात आरक्षणासाठी पुढचं आंदोलन का नाही करत आहे? जे महाराष्ट्र सरकारने शब्द दिला सगळे सोयऱ्याचा, त्या सगळे सोयरे शब्दासाठी तू भांडत का नाही? आणि तू ते फक्त सांगतोय बंद खोलीत बंद खोलीत चर्चा आली. कोणत्या बंद खोलीत चर्चा आली? पाटलांनी जे पाटलांचा पहिल्या दिवशी मुद्दा होता, आज बी पाटलांचा तोच मुद्दा आहे. पाटलांनी मुद्दे सोडले का? पाटलांनी कोणत्या पक्षात प्रवेश केला का? का पाटलांनी खासदारकी आमदारकी घेतली आणि सगळं आंदोलन हे केलं, संपवलं? तर तू कोणत्या कोणत्या पुराव्याने म्हणतोय का पाटील मॅनेज झाले, पाटील मॅनेज झाले? पाटील कुठं मॅनेज झाले? पाटील स्वतः जीवाची बाजी लावतायत. पाटील इतर नेत्यांसारखे लोकांना लोकांना पुढं करत नाही, ते स्वतः पुढं होतात. ते ह्या लढाईचं नेतृत्व ते स्वतः त्यांनी हातात घेतलेले. पाटील स्वतः उपोषण करून राहिले, पाटील स्वतः आमरण उपोषण करतायत, पाटील स्वतः सलाईन पण काढून टाकतायत. आणि जर असं काय असेल तर मग पाटील नेमके कसे मॅनेज झाले? पाटलांनी आमदारकी पदरात पाडली का कुठं 50-100 कोटींची प्रॉपर्टी घेऊन ठेवली, कशी मॅनेज झाली? आणि जर प्रॉपर्टी घेतली असती तर आंदोलन संपलं नसतं का? तू कोणत्या याच्यावर हे आरोप करतोय 10-10 वेळा का पाटील मॅनेज झाले, मॅनेज झाले? त्यामुळे ह्या खंड्याच्या आरोपांना बाजारात 1 रुपयाची किंमत नाहीये. पाटलांनी आंदोलन सोडलं असतं, काही झालं असतं तर मग आपण या गोष्टी समजू शकलो असतो. आणि हा सांगतोय माझ्याकडे 4 महिन्यापासूनचे पुरावे, याच्यातच याची एक मराठा समाजाप्रती असलेली एक निष्ठता सिद्ध होते. जर हा 4 महिन्यापासून आंदोलनात येत होता की पुरावे गोळा करायला येत होता? हा सरकारने पाठवलेला एक दूत आहे, हा फक्त पुरावे गोळा करायसाठी येत होता. कोणी फुटाफूट होती का ते फुटाफूट करायसाठी येत होता. त्याच्यामुळं याच्या हा आणि सरकारने जेव्हा जरांगे पाटलांविरुद्ध माणसं उभा करतात तेव्हा ते लोकप्रिय काहीतरी माणसं उभा करायला पाहिजे ना, ज्यांचं जनसामान्यात पुढं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण जो हा व्हिडिओ पाहिला, या व्हिडिओमध्ये मराठा समाजातील काही बांधव ajay baraskar यांची पोल खोलताना मीडियासमोर संवाद साधत आहे की ajay baraskar खोटारडा आहे आणि ते म्हणत आहेत हा पहिल्यापासून आंदोलनाला विरोध करायचा आणि मुलांना पिटवत असे.